विनंती की त्यांनी भाषण करावं ठीक आहे मौनाचं महत्व आपल्या सगळ्यांना माहित आहे पण आम्ही शिक्षित पेशामध्ये आम्ही मौन पळून चालत नाही थोडं फोकाम बोललं पाहिजे आम्हाला आणि मग आपण जे काम सांगितलेलं आहे त्या जे काम आपण सांगितलेलं आहे त्या कामापुरत आपण बोललं पाहिजे जर आपण प्रमाणापेक्षा जास्त बोललं तर त्याचा वाईट परिणाम होतात आपल्याला ज्या कामासाठी पाठवलंय त्या कामापुरतून बोलायचं आपण फापट पसाला जर लावला तर ते त्याचा फायदा होत नाही mm. त्यासाठी एक तुम्हाला बोध कथा सांगतो एक शेतकरी असतो त्याला तीन मुलं असतात mm. आणि मग तो शेतकरी परिस्थिती वाईट असते त्याची सावकाराशी ओळख असते आणि मग तो सावकार काय म्हणतो मुलांना म्हणतो धाकट्या मुलाला म्हणतो की त्या सावकाराकडे जा माझी ओळख आहे फक्त तू काय कर फक्त की त्याला दोन हजार रुपये मी मागितले म्हणून सांग मग आता दाखट्या मुलाला फक्त काय काम सांगितलं तो फक्त सावकाराकडे जाऊन दोन हजार रुपये मागायचं एवढंच काम होतं मग तो मुलगा केला आता सावकार म्हटलं की ते डबल मजली माडी आणि मग त्या माडीवर सावकार बसलेला होता जिना जरा अरुंद होता वर जाताना लाकडी जिना आणि मग तो सावकार बसला असताना सावकार फक्त की कपडी बिपड्या म्हणजे शर्ट अंगाव नव्हता दोतर बितर होत फक्त पोटबीट सुटले नव्हतं जाडच्या झाड सावकार आणि मग गेल्या गेल्या तो मुलगा काय केलं ते तर मुलगा जोर जोरात हसायला लागला आता काम तर बाजूलाच राहिलं तो हसायला आल्यानंतर सावकार म्हटला की तो हसतोयस काय अहो मला हसू नये तर काय करू तुम्ही इतकं म्हटलं जाड आहे इतकं जाड आहे तुम्ही जर मेला तर ह्या जिन्यात न्यायचं कसं म <laughs> सावकाराचे जे शिपाई होते त्याला दोन थोक टाकलं आणि हाकलून दिला आता हाकलून दिल्यानंतर तो मुलगा गेला पैसे आणला असतील कसला आणलं म्हटलं मला त्या सावकारानं मारलं का मारलं तर मी सगळं सांगितलं की मी असं असं म्हणून तू नालाय काय म्हटली आता <laughs> कुणाला नंबर आला दुसरा मुलगा आता दुसरा मुलगा केल्यानंतर तो सावकारानं गेला आणि म्हटलं अहो ते आमचा धाकटा मुलगा आलता भाऊ आलता तुम्ही काय पैसे त्याला दिले नाहीत तो टू मदार कस दिन म्हटलं आला इथं हसाय लागला आणि म्हणायला लागला की तुम्ही सावकार इतकं जाणार आहे की ह्या जिन्यातला न्यायचं कसं आमच्या दाखट्या भावाला म्हटलं अक्कलच नाही म्हटलं साधी गोष्ट आहे म्हटलं हात पाय तोडायचा आणि घेऊन मस्त मार काय आला म्हणला ती सगळी तू पण नालायक आता कळत मग त्या मुलगा गेला गेल्यानंतर माझे दोन भाव आले होते आणि तुम्ही पैसे दिले तर अरे म्हटला धाकटा तुझा तो भाव आला होता तो म्हणून हसायला लागला आणि म्हटला तुम्ही मेला तर ह्या जिज्यातनं न्यायचं कस दुसरा बी तुझा भाव नालायक निघाला म्हणले की या ठिकाणी